आपण 4 टर्म आमदार आहात, परंतु मंत्रिपदावर आपल्याला संधी मिळत नाहीये. मुख्यमंत्री असं सांगतात की लोकसभेनंतर विस्तार होऊ शकतो. आपल्याला काय अपेक्षा?
नाही, निश्चितपणानं बरेच दिवसापासून मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होणार अशा चर्चा आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाने जे आपण सांगताय की आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर विस्तार होणार आहे असं जे सुतोवाच केलेलं आहे, निश्चितपणानं पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या अगोदर हा विस्तार होणं अपेक्षित आहे. आणि त्या विस्तारामध्ये यापूर्वीसुद्धा मी मंत्रिपद मला मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केलेली होती. मी छत्रपती संभाजीनगर जुना औरंगाबाद विभागाचा शिक्षक आमदार म्हणून गेली 4 टर्म झालं त्या ठिकाणी काम करतोय. महाराष्ट्रामध्ये मी विक्रम नोंदवलेला आहे की शिक्षक आणि पदवीधर जे 7 मतदारसंघ, पदवीधरचे 7 शिक्षकाचे मतदारसंघ आहेत, एका महसूल विभागाला एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून इतक्या वेळेला कोणीच निवडून गेलेलं नव्हतं. तो विक्रम सलगपणे माझ्या नावावरती कायम झालेला आहे आणि हे प्रेम माझ्या विभागातल्या शिक्षक कर्मचारी सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. निश्चितपणानं कार्यकर्त्यांना वाटतं की बाबा आपल्या विक्रम काळे साहेबांना संधी मिळाली पाहिजे आणि म्हणून त्या अनुषंगानं निश्चितपणानं आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब याचा विचार करतायत आणि योग्य वेळ आल्यावर योग्य व्यक्तीला संधी देण्याचं काम त्यांच्याकडून नेहमीच त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यामुळं माझ्या मनामध्ये सुद्धा विश्वास आहे की निश्चितपणानं माननीय नेते अजितदादा पवार साहेब मला योग्य वेळ आल्यावर योग्य ती संधी देतील अशी अपेक्षा मला आहे आणि ते मी कायम ठेवलेली आहे.
Okay, thank you.